नमस्कार. आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक बिहारवरून मुस्लिम समाजाची मुलं जी की जे पुणे येथे तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता उतरली आणि पुणे येथून पुढच्या प्रवासासाठी तीस तारखेलाच निघत असताना साधारण सातारा या ठिकाणी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान त्यांना त्या मुलांना आणि त्यांच्याबरोबर जे गार्डियन म्हणजे ते पॅरेंट्स होते त्यांना पोलीस प्रशासनाने म्हणजे रेल्वे पोलीस प्रशासन असेल किंवा तिथे जे ड्यू ऑन ड्युटीवरती असतील त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अनैसर्गिकरित्या म्हणा किंवा असंवैधानिकरित्या म्हणा त्या गाडीतून त्यांना उतरवले आणि उतरवून कायदेशीर कुठलीही बाब किंवा कुठल्याही बाबतीची पडताळणी न न करता तिथून त्यांना डायरेक्ट कस्टडीमध्ये घेतले. ही बाब अतिशय निंदनीय आणि घृणास्पद असून अशा पद्धतीचं कार कारभार त्या रेल्वे प्रशासनाकडून आणि जे नाव आमच्यासमोर येते ते काटकर मॅडम म्हणून त्यांच्याकडून हा अपेक्षित नव्हता. महिला बालकल्याण अधिकारी काटकर मॅडम यांनी अशा पद्धतीची कायद्याच्या विरोधात कायद्याच्या चौकटीत जाऊन पुन्हा एका व्यक्तीला किंवा पुन्हा एका पदाधिकाऱ्याला खुश करण्यासाठी अशा पद्धतीची कारवाई केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनात येत आहे. मी स्वतः ज्या क्रमांकावरून फोन आला होता दहा अठ्ठ्याण्णव त्या क्रमांकावरती फोन केला, सदर चौकशी केली. सदर वाजता की अशी घटना जर घडली असेल तर त्याच्यावर कारवाई काय होऊ शकते. मला तिथून फोडून असा रिस्पॉन्स मिळाला की जर अशा घटनेबाबत जर इन्क्वायरी आली तर प्रथमतः तिथे असणारे जे कोणी जी आर पीचे पोलीस असतील त्यांनी त्या मुलांची चौकशी करणं गरजेचं आहे. त्या मुलांच्याकडून अपेक्षित आहे की आम्हाला म्हणजे जे स्टेटमेंटच्या मुलांच्याकडून यायला पाहिजे की आम्हाला जाणून बुजून डांबून मारून अशा कृत्य करून आम्हाला या ठिकाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेत नेलं जात आहे. अशा कंडिशनमध्येच ते ते त्यांची कस्टडी घेऊ शकतात. पण अशा कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट त्या मुलांच्याकडून घेतलं गेलं नाही, त्याची शहानिशा केली नाही केली गेली नाही, त्या कागदपत्रांची शहानिशा केली गेली नाही आणि हे सगळं न करता बेकायदेशीररित्या त्यांनी त्या मुलांची कस्टडी घेतली आणि त्या मुलांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर टाकले आणि त्या मुलांना पुढच्या शिक्षणाच्या पासून आणि दुसऱ्या सुखसुविधांपासून वंचित ठेवत आज एक घृणास्पद काम त्या मुलांनी केलेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये निवासी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आणि त्या मुलांच्यावर त्या मुलांना येत्या दोन दिवसामध्ये रिलीज करण्यासाठी आणि जे काय कोणी कारवाई केली असेल त्यांच्यावरती बेकायदेशीर कारवाई केली असेल त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देत असताना आम्ही त्यांना हे सुद्धा सांगितलेलं आहे की जर दोन दिवसात सखोल चौकशी नाही झाली, ज्या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर कारवाई केली आहे त्या अधिकाऱ्यावरती जर चौकशी समिती नेमली नाही गेली तर दोन दिवसानंतर आम्ही मुस्लिम समाज संपूर्ण रस्त्यावर उतरू, रस्ता रोको करू. जोपर्यंत आम्हाला तो निर्णय येत नाही, त्या मुलांना सोडलं जात नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उठ उठणार नाही. ही या माध्यमातून आम्ही स्पष्टपणे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय.
अ, नमस्ते. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं. निवेदन असं होतं की बिहारमधून एक महिन्यापूर्वी काही मुलं आपल्या मद्रासातील शाळासाठी शिकायला येणार होते आणि ते तीस तारखेला पुण्यात आले. पुण्यातून ते अ, गोव्याची मी गोवा मी मिरज ही गाडी धरून ते आपल्या सातारला आले. म पावणे आठ पावणे आठच्या अ, आठ साडेआठच्या पावणे नऊच्या दरम्यान ते लोक आपल्या साताऱ्यात आले. आणि दहा त्यांना एक फोन गेलं न- बालविकास महा
दहा अठ्ठ्याण्णव नंबर.
आठ दहा अठ्ठ्याण्णव नंबरवरनं अं, काही कोणीतरी अन अनोळखी माणसाने एक फोन केला आणि त्या अनोळखी नंबर नंबरवरनं त्या मुलांना मद्रासाच्या शाळेतील मुलांना पकडण्यात आले आपल्या सातारा स्टेशनवरनं. पण ह्या ह्या कोणतीही कोणती कारवाई न कर को- त्यांनी को- कारवाई काय काय केली की त्या मुलांना अ, सहा दहा ते पंधरा लोकांनी दहा ते पंधरा पोली पोलिसांनी त्या मुलांना खेचून धरून आणि म- आणलेत आणि त्यांना मारहाण पण केली आणि त्यांच्याबरोबर जे पालक होते त्या पालकांना सुद्धा मारहाण केली. मुलं शा मद्रासातील शाळेत शिकत असताना आज महिना झाला आहे त्यांना अ, त्यांचं शिक्षण वंचित झालेलं आहे. आणि ही कारवाई बालविकास अ, सुधारगृहाचे काटकर मॅडम यांनी ही कारवाई केलेली आहे. त्यांना हा निनावी फोन गेलेला आहे. तर ह्यांना कोणी आदेश दिले की निनावी फोन केला आहे? त्यांनी काही कारवाई न करता, काही चौकशी न करता त्या मुलांना डांबून ठेवलं आहे, अक्षरशः डांबून ठेवलं आहे आणि अ, त्यांचं शिक्षण अजून वंचित आहे. तर आमची ही मागणी आहे की जर आम्ही दहा बारा तारखेला त्यांना निवेदन, जिल्हाधिकारी निवेदन दिलेलं आहे, वीस तारखेला निवेदन दिलेलं आहे, अजून त्यांची चौकशी झाली नाही आणि ह्या दोन दिवसात जर चौकशी झाली नाही तर आम्ही सर्व सर्व मुस्लिम बांधव सर्व जे आहे आम्ही सव्वीस तारखेला उपोषणाला बसणार आहोत. जे आमच्या आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार, जे उग्र जे करता येणार आहे ते आम्ही करणार आहोत आणि ही कारवाई करण्यात यावी. आणि जास्त करून जे मॅडम आहेत बालविकास सुधारगृहाचे काटकर मॅडम यांच्यावर ही कारवाई आणि चौकशीची त्यांना आदेश देण्यात यावा, त्यां- त्यांच्याकडे एक समिती नेमण्यात यावी आणि त्या स- च- च- चौकशीची समिती नेमण्यात आ- यावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या बाल म- मुलांचं हे शिक्षण त्यांनी अजून वंचित केलेलं आहे. मद्रासीची मुलं ते शिक्षण घेण्यासाठी आलेले होते तर त्यांना ही कारवाई केलेली आहे. मुलांना दोन दिवसात सोडण्यात यावी आणि त्यांचं शिक्षणाचं त्यांना ॲडमिशनसाठी त्यांनी मदत करावी.